अनेक पिपाण्या ह्या सातत्यानं मोहोळ तालुक्यामध्ये वाजत असतात. त्या पिपाणीत काही दम नाही, काही दम नाही. फक्त मीडिया समोर यायचं, बोलायचं. फक्त बोलून विकास होत नाही, फक्त बोलून काम होत नाही. आज आपण या ठिकाणी फोडलेला आणि या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले राज्य सहकार परिषदेचे अध्यक्ष, या भागाचे, या जिल्ह्यातले एक प्रभावी नेतृत्व, प्रभावी नेते आणि ज्यांचं गेल्या 10 दिवसापासून महाराष्ट्रापासून दिल्लीपासून पाक अमेरिकेपर्यंत नाव झालंय. अमेरिकेतलं लोक सुद्धा म्हणतात ते अनगर कुठं आहे, ते राजन पाटील कोण आहे. किती शिव्या खातो पाटील, जो शिव्या खातो तेच मोठा होतो. त्यामुळं आदरणीय राजन पाटील मालक या ठिकाणी उपस्थित आहेत. अनेक पिपाण्या ह्या सातत्यानं मोहोळ तालुक्यामध्ये वाजत असतात. त्या पिपाणीत काही दम नाही, काही दम नाही. फक्त मीडिया समोर यायचं, बोलायचं. फक्त बोलून विकास होत नाही, फक्त बोलून काम होत नाही. लोकांच्या सोबत राहून लोकांच्या अडचणी समजून घेऊन ते काम करण्यासाठी क्षमतेनं आपण मेहनत करायला लागती. फक्त सगळं सुंदर दिसतं ते सगळं चांगलं असतं असं नसतं, लक्षात ठेवा. बऱ्याचदा पिवळं दिसतं ते सगळं सोनं नसतं, बऱ्याचदा ते बेंटेक्स पण असते. पण आपल्याला माझी विनंती आहे, कुणी काही सांगू द्या, कुणी काही बोलू द्या, सगळ्या लोकांना सोबत घेऊन जाणार आमचा भारतीय जनता पक्ष आहे. मला तुम्हाला सांगायचे आहे, माझ्या अगोदर माननीय मुख्यमंत्री महोदयांनी मोहोळची माहिती घेतली होती आणि मला सांगितलं जय मोहोळचा नगराध्यक्ष भारतीय जनता पक्षाचा होतोय.